नमस्कार, मी श्री श्रीकांत गजानन राणे, तालुका दोडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग. Unique Achieversनी आयोजित केलेल्या काव्यपतंग शब्दांची भरारी या काव्यस्पर्धेत मी माझी मकर संक्रांतीचा हा सण ही कविता सादर करतोय. मकर संक्रांतीच्या या सणाला तिळगुळ गोडवा येई घराघरात. मकर संक्रांतीच्या या सणाला तिळगुळ गोडवा येई घराघरात. प्रसन्न वातावरणीय या उधाणाला, प्रसन्न वातावरणीय या उधाणाला हळूच बिलगून घ्यावे उरात. नात्या नात्यात रुतलेला कडवा, नात्या नात्यात रुतलेला कडवा सण हा हळूच काढून ठेवी दूर. सोडी राग रुसवा वाटी गोडवा, सोडी राग रुसवा वाटी गोडवा, क्षणी ओसंडून वाहे आनंदाचा पूर. सुहासिनीचा भाग्याचा क्षण, सुहासिनीचा हा भाग्याचा क्षण, हळदी कुंकुवाला शुभ पवित्र दिन, हळदी कुंकुवाला शुभ पवित्र दिन. सौभाग्याचं खुशीनं करी दानवाण, सौभाग्याचं खुशीनं करी दानवाण, मागे आशिष होई देवचरणी लीन. असा हा मकर संक्रांतीचा सण, असा हा मकर संक्रांतीचा सण सदा जीवनी साजरा करावा, सदा जीवनी साजरा करावा. सुखी समाधानी हर्षी राहावा प्रत्येक जण, सुखी समाधानी हर्षी राहावा प्रत्येक जण. असा सर्वांनी नवा संकल्प धरावा, असा सर्वांनी नवा संकल्प धरावा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.